अयो, अंगठा दिसतोय तो.
ए.
अगं, म्हणजे एवढं मोठं फुल ते माझी चार बोटं झाकून जाते त्यानं.
आता ते केलं ग, ते सांगितलं त्यांनी की असं छोटं छोटं करायचं म्हणून.
माझा हात एवढं आहे.
हे खूप मोठं झालंय.
ह्याला फक्त
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी निमित्त तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. चला तर आता पटकन माझा स्वयंपाक तर सगळं आवरलेलाच आहे, तर मी दाखवते तुम्हाला. मी आज केलेले आहेत वडे आणि तेच घेऊन मी आता जाणार आहे डब्याला. तर चला पटकन बघूयात आणि लगेच निघूयात. मस्त गरमागरम वडे तयार आहेत आणि किती सुंदर झालेले आहेत. मस्त असे खरपूस भाजलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. आणि मस्त कलर आलेला आहे. आणि टेस्ट आता बघूयात, ज्यावेळेस खाऊ त्यावेळेस कळेल टेस्ट कशी झालेली आहे. तर एवढे झालेले आहेत. आता मला क्लासलाही न्यायचे आहेत आणि घरातल्या सगळ्यांसाठी. आता मी चटणी वगैरे बनवत नाही बसणार आहे. दही आहे, मग दह्याबरोबरच वडे घेतील, कारण आधीच उशीर होतो. 9:15 9:30ला तर निघावं लागतं. तर चला आता मी डबा वगैरे भरून घेतलेला आहे आणि आता मी निघते आहे क्लाससाठी. मस्त दही आणि साबुदाणा वडे घेतलेले आहेत आणि थोडासा फराळही केलेला आहे. आता निघतो आहोत. तर आहो मला आता सोडतील आणि मग ते पुढे जातील आणि मी निघाले आहे क्लासला. आज खरं तर सुट्टी होती, पण आज फ्लॉवर ज्वेलरी मेकिंगचा क्लास ठेवलेला आहे, त्याच्यामुळे मग आज बोलवलेलं आहे. तर चला निघते, आज रविवार असूनसुद्धा क्लासला. तर आज आहे फ्लॉवर ज्वेलरी मेकिंग क्लास आणि त्यासाठी आम्ही आज आलो आहोत. रविवार आहे तरी पण आज सुट्टी नाही आहे आणि हे बनवायचं, तर चला बघूयात कसं बनवायचं आहे ते. तर इथे सगळ्यांनी आपापली जी ज्वेलरी आहे, फ्लॉवर्स आहेत, ते सगळे घेतलेले आहेत. जिप्सी वगैरे पूर्ण म्हणजे जेवढी साईज पाहिजे तेवढं कट करून घ्यावं लागतं. तर मॅडम इथे दाखवतात बघा किती छान पद्धतीत दाखवत आहेत त्या आणि व्यवस्थित समजावून सांगतात. आणि सगळ्या मुली ज्या आहेत त्या किती म्हणजे गुंग आहेत आपलं ते काम करण्यामध्ये आणि भारी, एकदम भारी. जेव्हा ती पूर्ण होते ना ज्वेलरी तेव्हासुद्धा खरंच खूप छान दिसते. तीही तुम्हाला पुढे नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर चला मी पण सुरुवात करते आणि मी दाखवते तुम्हाला. मी इथे इयरिंग्स आणि ज्या रिंग आहेत तर त्या इथे मी करून ठेवलेल्या आहेत. चला आशुताई या. मी जी ज्वेलरी बनवलेली आहे ना, तर माझं फक्त आता याच्यामध्ये गळ्यातलं <laughs> इयरिंग्स आणि अंगठ्या एवढं कंप्लीट झालेलं आहे, कारण जिप्सीच पुरली नाही, मग बाकीचं राहिलं करायचं. मग आता जेवढं झालेलं आहे तेवढं मी आशुताईवर आता ट्राय करणार आहे. आशुताई आता घालणार आहेत आणि मी तुम्हाला दाखवते आशुताई कशा दिसत आहेत ते. चला आपण आता लगेचच तिला घालायला घेऊयात. <laughs>
अयो, अंगठा दिसतोय तो.
ए.
अगं, म्हणजे एवढं मोठं फुल ते माझी चार बोटं झाकून जाते त्यानं.
आता ते केलं ग, ते सांगितलं त्यांनी की असं छोटं छोटं करायचं म्हणून.
माझा हात आहे.
हे खूप मोठं झालंय. हां, हे मोठं झालंय खूप. असं झालं. कानातले घाल.
गार लागणार रे गार. कुठे गेलं ग?
ह्याच्यामध्ये ते डेझी ह्याची फुलं आहेत.
आहेत का?
डेझी फ्लॉवर. देवाला ठेव.
अगं, माझ्या कानाचा होल कुठे?
नीट बघू देत कसं दिसतंय ते. हे बघा आशुताई कशा छान दिसतायत. आणि ही मी बनवलेली रिअल फ्लॉवर ज्वेलरी कशी वाटते आहे मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. थोडंसं मोठं मोठं झालं आहे, पण हे शिकत होते ना, प्रॅक्टिस होती.
फर्स्ट ज्वेलरी मेकिंग नाही, मागं नाही काय विसरलेच होते.
या. छान वाटतंय पण, है ना?
छोटं पाहिजे होतं.
हां, छोटं. कानातले पण छोटे पाहिजे होते आणि अंगठ्या पण जरा छोट्या पाहिजे होत्या. गळ्यातलं ठीक आहे, फक्त हे जरा छोटं पाहिजे होतं. अजून कमरपट्टा, बाजूबंद असं, बिंदी असं छान छान हे करायचं.
ओके.
भारी ना?
कशाला चिकटवलंय?
ग्लू गनने.
पडला.
कुठली ज्वेलरी छान वाटते ना? फक्त जरा व्यवस्थित केलं की अजून भारी वाटणार. ओहो,
पडलं.
तेच पडतायत फुलं, ती वरची फुलं हे होत आहेत. <laughs> छान छान. अजून बाकीचं झालं नाही. हे पण कलर हे करायचे, पुन्हा बिंदी करायची. कलर आहे तर आता दाखवते मी तुला हे केलेले आहेत ते. तुम्हाला सुद्धा दाखवते मी पूर्ण जी ज्वेलरी झालेली आहे ना कंप्लीट, माझे जी मॅडमनी केलेली आहे, तर मी त्याचा तुम्हाला फोटो दाखवते. आणि खरंच खूप सुंदर दिसते आणि खूप मस्त वाटतंय. आणि म्हणजे करायलाही खूप म्हणजे तसं अवघडच आहे, कारण वेळ भरपूर जातो आहे, पण छान वाटलं. <laughs> तर ही बघा, ही मॅडमनी कंप्लीट केलेली आहे. किती छान वाटते ना. बाबू बाबू
हाय हाय धागा हाय धागा.
बाबू नाही.
बदली आहे माझी बदली.
वा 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 वा.
गोल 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 गोल.
धर घे. बाळाची पी घे, पी घे, बाळाची पी घे. थांब, बाळाची पी घे. थांब, नीट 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 नीट.
शिवाज्ञा बघ नाही.
न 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 न. पिलू कसं नाही नाही करता बघू.
इकडं बाबा.
नाही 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 नाही.
नीट नीट खायचं, नीट सांडायचं नाही अजिबात, नीट. आहा, ढिंकी चिका ढिंकी चिका ढिंकी चिका ढिंकी चिका ढिंकी चिका ढिंकी चिका. कसं नाचून दाखव, हात वर करून, हात वर करून. ढिंकी चिका ढिंकी चिका ढिंकी चिका. <laughs> बघते बघ कशी. आहा, आहा, आहा. उपवास सोडण्यासाठी मी आता बनवलेलं आहे मस्तपैकी दाल तडका, मस्त भजी तळलेली आहे, तळण तळलेलं आहे, चपाती आणि भात. शॉर्ट बट स्वीट, पटकन असं झटपट होणारं. आणि चला आता मस्त उपवास सोडायला बसली आहे, तर या सगळ्यांनी जेवण करायला. चला तर मस्त जेवण झालेलं आहे आणि पिल्लूकडे पण जाऊन आलेली आहे आणि तिच्यासोबत थोडासा वेळ घालवलेला आहे. मी खूप छान वाटतं तिच्यासोबत थोडा वेळ घालवला की. आणि आता आली आहे घरी, आता सगळं काम आवरलेलं आहे आणि आता वेळ झाली आहे आरामाची. तर व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.